बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी आरसीबी फ्रँचायझी आणि आयोजकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बंगळुरूमध्ये चेंगराचेंगरी झालेली होती आणि त्यामध्ये अकरा जणांना आपला जीव गमवावा लागला होता. अनेक जण यामध्ये जखमी झालेले आहेत आणि या सगळ्या प्रकारानंतर आरसीबी नंतर आरसीबी आणि त्या फ्रँचायझीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आवेश तांदळे आपल्याला अपडेट देत आहेत. आवेश.
नम्रता, नक्कीच नम्रता, कालच्या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जण बळी गेला होता आणि चौऱ्याहत्तर पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. त्यानंतर सोशल मीडियावर तसंच तसंच माध्यमांना सुद्धा मोठ्या प्रमाणात या बातम्या बातम्या दाखवल्या होत्या आणि नागरिकांमध्ये एक प्रकारचा संताप होता. पस्तीस हजारची लोकसंख्या असलेल्या त्या स्टेडियममध्ये तीन लाखपेक्षा जास्त लोक आले होते, पण कुठल्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती.
हम्म. हो.
आणि आरसीबी आरसीबीचं आयोजन केलं होतं, आरसीबी फ्रँचायझीचे आयोजन केलं, त्यांची त्यांनी बीसीसीआयला सुद्धा माहिती दिली नव्हती. आणि अकरा जणांचा बळी झाल्यानंतर आज बंगळुरूमध्ये आरसीबी फ्रँचायझी तसेच ज्यांनी आयोजन केलं त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म. हम्म.
विरोधकांनी सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणात हा विषय उचलला होता, कारण की यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लहान मुलांचा सुद्धा समावेश होता. तसेच चाळीस वर्षाखालील अकराही जणांचा बळी गेला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोष उत्पन्न झाला होता आणि अखेर बंगळुरू पोलिसांनी आरसीबीच्या फ्रँचायझीवर गुन्हा दाखल केला.
हम्म.
नम्रता.
आवेश, धन्यवाद या माहितीबद्दल. तर बंगळुरूमध्ये या कालच्या चेंगराचेंगरी प्रकरणात आरसीबी फ्रँचायझी आणि आयोजकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोप रंगलेले होते. या संपूर्ण प्रकरणात मात्र अकरा निष्पापांचा जीव गेल्यानंतर सुद्धा आता कशा पद्धतीनं पुढे या प्रकरणाची चौकशी होणार, कशा पद्धतीनं कारवाई होणार हे आपल्याला बघावं लागणार आहे.